नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री झाल्यापासून devendrafadnavis यांना अच्छे दिन आलेले आहेत. राज्यातील जनता ही devendrafadnavis यांच्या प्रेमात तर अगोदरपासूनच होती, पण आता विरोधकही फडणवीस यांच्या प्रेमात आहेत. अगदी उबाठापासून ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटापर्यंत अनेक विरोधक सध्या फडणवीस यांचं गुणगान गात आहेत. सुरुवातीला उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी गडचिरोली येथील devendrafadnavis यांच्या दौऱ्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं, त्यांच्यावर स्तुतीस्तुमन उधळली. ज्या सामनाच्या अग्रलेखातून वारंवार devendrafadnavis यांच्यावर टीका केली जायची, आज त्या सामनाच्या अग्रलेखातून devendrafadnavis यांच्याबद्दल स्तुतीस्तुमन गायली जात आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर उद्धव ठाकरे असतील की सुप्रिया सुळे असतील, हे सगळेजण सध्या फडणवीस यांच्या प्रेमात पडलेले आहेत. आणि त्यामुळे उबाठा सेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, हे भविष्यात भाजपसोबत एकत्र येणार का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्यातही सगळ्यात मोठी गोची जर कोणाची झाली असेल तर ती उबाठा सेनेची आहे. अचानक संजय राऊत यांनी फडणवीस यांची स्तुती केली, उद्धव ठाकरे फडणवीस यांच्या बाजूने बोलायला लागले आणि त्यामुळे उबाठा सेनेचा कार्यकर्ता हा काहीसा गडबडला. त्याला कळेना की नेमकं काय होतंय. ज्या फडणवीसांना टरबुजा म्हटलं गेलं, त्यांना अक्कल शून्य म्हटलं गेलं, काय काय बोललं गेलं, आज तेच फडणवीस थेट मातोश्रीमध्ये प्रिय झाल्याचं ऐकून हा कार्यकर्ता गोंधळला, गडबडला. आणि अशा वेळेस हा कार्यकर्ता निष्क्रिय होऊ शकतो हे बघून मग आता उबाठा सेनेने एक नवीन तत्व अवलंबलेलं आहे. आणि हे तत्व आहे ते म्हणजे देवेंद्र तुझसे बैर नहीं, भाजपा तेरी खैर नहीं. भारतीय जनता पक्ष अर्थातच भाजप आणि उबाठा सेना हे विरोधक आहेत. कधी काळी भाजप आणि शिवसेना यांची युती होती आणि तो पक्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे होता. पण मुख्यमंत्री होण्याच्या नादामध्ये उद्धव ठाकरे यांनी आपल्या या जुन्या मित्राला पार कोणा कोपऱ्यात ढकलून दिलं, त्याच्या पागे पाठीमागे खंजीर खुपसला. आणि त्यानंतर भाजप हा कसा महाराष्ट्रासाठी वाईट हेच उबाठा सेनेकडून वारंवार सांगण्यात आलं.
दैनिक सामनामधून त्याचाच प्रसार आणि प्रचार करण्यात आला. इतका झाला की आज जर तुम्ही उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांना विचारलं तर त्यांच्या मनामध्ये भाजप म्हणजे गुजरात्यांचा, मारवाड्यांचा पक्ष आणि हा भाजप पक्ष मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र गुजरातमध्ये घेऊन जाणार हेही ते सांगायला कमी करणार नाही. अर्थात त्यांच्या डोक्यामध्ये हे जे काही भरवलं गेलं, हे कोणी भरवलं गेलं तर निश्चितच संजय राऊत हे त्या मागचे कल्प्रिट आहे आणि तेच संजय राऊत आता फडणवीस यांची स्तुती करतायत. त्यामुळे हा कार्यकर्ता सध्या गोंधळलेला आहे, विचलित झालेला आहे. हा विचलित झालेला कार्यकर्ता आपल्याला येणाऱ्या महापालिका निवडणुकीत साथ देणार नाही अशी भीती उबाठा सेनेला वाटली तर ती नव नवीन नाही. आणि हेच मुंबईतून, मुंबई बाहेरून त्यांचा कार्यकर्ता आपल्या नेत्यांना ओरडून सांगत होता की हे नेमकं काय चाललेलं आहे, तुम्ही एका बाजूला तर भाजप आपली नाही, ती महाराष्ट्र विकणारी आहे वगैरे वगैरे बोलता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही फडणवीस यांची स्तुती करता, त्यांच्यावर स्तुती सुमन उलट उधळता, मग आम्ही नेमकं कुठे जायचं? ही कैफियत उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांना कळवली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा उबाठा सेनेमध्ये एक प्रकारची खळबळ माजलेली आणि ती खळबळ कमी करण्यासाठी काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी आपल्या सकाळच्या वार्ताहर परिषदेमध्ये सांगितलं की भाजप हा उबाठा सेनेचा एक नंबरचा शत्रू आहे. त्यांनी सांगून टाकलं की आमचं भाजप बरोबर काहीही नाही. पण त्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत हे devendrafadnavis यांच्याबद्दल एक अवाक्षरही बोलले नाहीत, कारण या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात ही devendrafadnavis यांच्यावर उधळलेल्या स्तुतीसुमनातून झालेली आहे आणि त्यामुळे संजय राऊत यांनी त्याबद्दल खुलासा करणं गरजेचं आहे. अर्थात संजय राऊत यांनी भाजपला उबाठा सेनेचा एक नंबरचा शत्रू म्हटलं, यात त्यांचं काही नाहीये, हे अर्थातच मातोश्रीवरून त्यांना सांगित सांगण्यात आलं आणि त्यामुळे संजय राऊत ते बोलले. पण फडणवीस यांच्याबद्दल का नाही असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. फडणवीस यांच्याबद्दल आज इतकं प्रेम उफाळून का येतंय असा प्रश्न आता हेच उबाठा सेनेचे सैनिक आपल्या नेत्यांना विचारतायत. एका बाजूला विधानसभेमध्ये उबाठा सेनेचं पानिपत झालेलं आहे, उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांना हे कळत होतं जेव्हा ते मतदारांकडे जात होते की आपलं काही या विधानसभा निवडणुकीत खरं नाहीये. कारण ते जेव्हा मतदारांकडे जात होते तेव्हा मतदार तोंडावर सांगत होते की तुमचं हिंदुत्व कुठे गेलं, तुम्ही हिंदुत्वापासून का लांब गेलात. तेव्हा हे कार्यकर्ते त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत होते की आमचं हिंदुत्व वेगळं आहे, पण वेगळं म्हणजे कुठलं याचं उत्तर मात्र त्यांच्याकडे नव्हतं. आणि त्या एका मुद्द्यावर या कार्यकर्त्यांना कळत होतं की विधानसभा निवडणुकीत आपलं काही खरं नाहीये. पण त्यांनी आपल्या नेत्यांना सांगितलं, नेत्यांनी त्यांनाच गप्प बसवलं, कारण त्या नेत्यांना विश्वास होता तो म्हणजे मुस्लिम मतांचा. ही मुस्लिम मतं आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळतील आणि जसं लोकसभेमध्ये एक क्रांती झाली, जे उबाठा सेनेच्या दृष्टीने ती क्रांती, तसं काहीतरी होईल असं नेत्यांना वाटत होतं. पण मुस्लिम मतांनी त्यांना हात दिला नाही, त्यांना हात दिला नाही. आणि त्याच वेळेस उबाठा सेनेचा कार्यकर्ता हा दुखावला गेला, हा दुखावला गेला कारण एका बाजूला तो भाजपच्या विरोधात प्रचार करत होता, दुसऱ्या बाजूला मुस्लिम मतं मिळतील म्हणून कधीही त्याने जे काम केलं नाही मुस्लिमांच्या मनधरणीचं काम, ते तो त्याला करावं लागत होतं. आणि तिथे मित्रांनो हा कार्यकर्ता खचला गेला होता, खचला गेला होता. विधानसभा निवडणुकीनंतर जो उबाठा सेनेने आढावा घेतला त्या आढाव्यामध्ये या कार्यकर्त्यांनी जे काही त्यांना सांगायचं होतं ते सांगून टाकलं आणि त्यातून एक अहवाल तयार करण्यात आला. तो अहवाल आणि त्यावर मग कार्य कार्यवाही सुरू झाली. शौर्य दिनाच्या दिवशी सहा डिसेंबरला जे उबाठा सेनेने ट्विट केलं ते त्यातून होतं, ते त्यातून होतं. आता उबाठा सेना हे ही हिंदुत्वाकडे जाते हे देखील त्यातूनच आलेलं आहे. पण पुन्हा हिंदुत्वाकडे जायचं तर मध्येच devendrafadnavis यांच्याबद्दल प्रेम उफाळून आलं आणि तिथे पुन्हा हा कार्यकर्ता गोंधळात पडला की नेमकं काय करायचंय आता, फडणवीस यांची प्रशंसा करायची आहे की भाजप चांगला म्हणून लोकांना सांगायचंय, असा प्रश्न त्याला पडला आणि तो त्यांनी सरळ मातोश्रीवर सांगून टाकलं. आणि मग मित्रांनो हे पुढे आलं की भाजप हा उबाठा सेनेचा एक नंबरचा शत्रू आहे.
आता इथे ही गोंधळाची अवस्था ही उबाठा सेनेला तारक ठरणार की मारक ठरणार हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. कारण फडणवीस यांची तारीफ करताना, फडणवीस आता मुख्यमंत्री आहेत, त्यांची तारीफ तारीफ करताना भाजपला शिव्या घालायच्या, पण मग फडणवीस हे कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत असा सवाल जर जनतेनी या कार्यकर्त्यांना विचारला तर त्याचं उत्तर त्यांच्याकडे नसणार आहे मित्रांनो, त्याचं उत्तर त्यांच्याकडे नसणार आहे. संजय राऊत सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये कोलांटुड्या मारतील, पण हा कार्यकर्ता काय करणार? आणि त्यामुळे देवेंद्र तुझसे बैर नहीं, भाजप तेरी खैर नहीं या तत्वावर आता जी उबाठा सेना येते त्याला फारसा काही अर्थ राहणार नाहीये, फारसा काही अर्थ राहणार नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो की अशा पद्धतीने जर उबाठा सेना ही फडणवीसांकडे वळत असेल तर महाविकास आघाडीचं भवितव्य काय हे आपण वेगळं सांगायला नको. तसं पण निवडणुकीनंतर महाविकास आघाडी अस्तित्वात आहे का हाच प्रश्न आहे. कारण शरद पवार गट हा वेगळा आहे, उबाठा सेना वेगळा आहे आणि काँग्रेसचं तर काय चाललंय तेही कळत नाही. एकंदरीत काय तर कितीही आता रणनीती बदलली तरीही त्याचे परिणाम फार काय होतील असं दिसत नाही. पण एक गोष्ट नक्की आहे की आता उद्धव ठाकरे यांना आपल्या सर्व चुका आठवत असतील. आपण त्यावेळेस दोन हजार एकोणीस मध्ये ज्या चुका केल्या, एक अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदासाठी जे काही केलं त्यातून काय काय गमवलं, काय मिळवलं याच्यापेक्षा काय गमवलं याचीच त्यांची यादी लांबलचक होणार एवढं नक्की. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.